आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीसला मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यासाठी महावेद प्रकल्पाला मुदतवाढ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडामध्ये कनानास्किस इथं होणाऱ्या जी सेव्हन शिखर परिषदेत सहभागी होणार. जनगणना प्रक्रियेविषयी CONGRESS जनतेची दिशाभूल करत असल्याचा भाजपचा आरोप. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी दोन्ही यात्रामार्ग नो फ्लाईंग झोन घोषित. आणि राज्यात पावसाची विश्रांती, पुढचे दोन दिवस पाच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी. महा ॲग्री ए आय अर्थात महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीसला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. यामुळे कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानाचा वापर करून परिवर्तन घडवता येईल. कृत्रिम बुद्धिमत्ता, निर्मितीक्षम कृत्रिम बुद्धिमत्ता, इंटरनेट ऑफ थिंग्ज, ड्रोन, संगणकीय दृष्टीक्षमता, रोबोटिक्स, पूर्वानुमान विश्लेषण यांचा वापर करत राज्यातले ॲग्रीस्टेक, महाॲग्रीस्टेक, महावेद, क्रॉपसॅप, ॲगमार्कनेट, डिजिटल शेतीशाळा, महाडीबीटी यांसारखे प्रकल्प पुढे न्यायला मदत होणार आहे. आज झालेल्या बैठकीत इतरही महत्त्वाचे निर्णय मंत्रिमंडळानं घेतले. त्यानुसार केंद्र सरकारच्या विंड्स म्हणजे weather information network data system प्रकल्पाअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारली जाणार आहेत. यासाठी महावेद प्रकल्पाला मुदतवाढ द्यायचा निर्णय यावेळी झाला. सागरी सुरक्षेला राज्य सरकारनं नेहमीच प्राधान्य दिलं असून गस्ती नौका या सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं टाकलेलं पाऊल आहे, असं नितेश राणे म्हणाले. MUMBAI मध्ये भाऊचा धक्का इथं गस्ती नौकेची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं राज्यात ड्रोन टेहळणी सुरक्षा यंत्रणा निर्माण करण्यात आली आहे. या यंत्रणेला अधिक बळकटी देण्यासाठी नवीन हायस्पीड गस्ती नौका तैनात करण्यात येत आहेत. अशा पंधरा नौका तैनात करण्यात आल्या असून पहिल्या टप्प्यात पाच नौका तैनात करण्यात आल्या आहेत. या नौकांमुळे अवैध मासेमारी रोखण्यासह किनारपट्टीवरील सुरक्षा आणखी मजबूत होणार आहे. तसंच या नौकांमुळे मच्छीमारांचीही सुरक्षा होणार आहे, असं राणे म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज कॅलगरी इथं पोहोचले. संध्याकाळी कनानास्किस इथं होणाऱ्या जी सेव्हन शिखर परिषदेत ते सहभागी होणार आहेत. कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांच्यासह सदस्य देशांच्या इतर नेत्यांबरोबर ते द्विपक्षीय चर्चा करतील. त्यानंतर प्रधानमंत्री मोदी उद्या क्रोएशियाची राजधानी झाग्रेब इथं पोहोचतील.
पश्चिम आशियातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर जी सेव्हन देशांच्या नेत्यांनी आज एक संयुक्त निवेदन जारी केलं. त्यात इस्रायलच्या स्वसंरक्षणाच्या हक्काला पाठिंबा दर्शवला असून या प्रदेशात अस्थिरता आणि दहशतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी इराणला जबाबदार धरलं आहे. दरम्यान इस्रायल आणि इराण यांच्यातला संघर्ष वाढत असून तिथल्या भारतीय नागरिकांना मदत करण्यासाठी चोवीस तास नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. गेल्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात केंद्र सरकारने सार्वजनिक आरोग्यसेवेसाठी भरीव उपाययोजना केल्या आहेत. ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांनी प्रेरित होऊन भारतानं गेल्या दशकात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं आहे. त्यात प्रामुख्यानं भारताच्या आरोग्य सेवेचा समावेश आहे. आयुष्मान भारतसारख्या प्रमुख उपक्रमांनी जवळजवळ पंचावन्न कोटी लोकांना आर्थिक संरक्षण दिलं आहे. आयुष्मान वय वंदना योजनेअंतर्गत सत्तर वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य हमी योजनेचे फायदे देण्यात आले आहेत. आयुष्मान भारत डिजिटल मिशननं आरोग्य सेवेचं आधुनिकीकरण केलं असून अठ्ठ्याहत्तर कोटींहून अधिक आयुष्मान भारत आरोग्य खाती तयार झाली आहेत. आयुष्मान भारत अंतर्गत येणाऱ्या आरोग्याशी संबंधित पायाभूत सुविधांच्या योजनेमुळे आरोग्य सेवेचा विस्तार झाला आहे. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये एम्स रुग्णालयांची स्थापना हे आरोग्य सेवेसाठी सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतीक ठरलं आहे. जगभरात कोविडची साथ पसरली असतानाही भारतानं त्याला रोखण्यासाठी विमानतळावरच्या तपासणीपासून ते लॉकडाऊन जाहीर करणं, टास्क फोर्सची स्थापना करणं आणि लस निर्मितीपर्यंतची मजल मारली. गेल्या अकरा वर्षांच्या काळात सर्वांसाठी आरोग्य या तत्वावर सरकारनं आरोग्य सेवेचा विस्तार केला असून त्याच्या गुणवत्तेत सुधारणा घडवून आणली आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जनगणना प्रक्रियेविषयी CONGRESS जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप भाजपानं केला आहे. पक्षाचे प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत सांगितलं की सरकारनं जनगणना करण्याची घोषणा केली असून सामाजिक, आर्थिक आणि जातीय जनगणना होईल असं स्पष्ट केलं आहे. केंद्र सरकारनं काल जनगणनेची अधिसूचना जारी केली. त्यात जातनिहाय जनगणना होईल असा स्पष्ट उल्लेख नसल्याचा दावा CONGRESS नेते सचिन पायलट यांनी केला आहे. त्यावर त्रिवेदी उत्तर देत होते. जातनिहाय जनगणनेचं काम तेलंगण सरकारनं उत्कृष्टरित्या केल्याचं पायलट यांनी म्हटलं आहे. त्यावर ते केवळ सर्वेक्षण होतं, जनगणना केंद्र सरकारच्या कार्यकक्षेत येते असं त्रिवेदी म्हणाले.
अमरनाथ यात्रेदरम्यान सुरक्षेचा उपाय म्हणून आजपासून जम्मू काश्मीर प्रशासनाने यात्रेचा मार्ग नो फ्लाईंग झोन घोषित केला आहे. पहलगाम आणि बालताल या दोन्ही ठिकाणाहून जाणाऱ्या रस्त्यांना हा निर्णय लागू आहे. या मार्गावर युएव्ही, ड्रोन किंवा तरंगते फुगे सोडण्यावर बंदी राहील. मात्र सुरक्षा यंत्रणांना या नियमातून सूट राहील. अमरनाथ यात्रा येत्या तीन जुलैपासून सुरू होत असून ती येत्या नऊ ऑगस्टपर्यंत चालेल. नो फ्लाईंग झोनचा नियम एक जुलैपासून दहा ऑगस्टपर्यंत अंमलात राहील. अमरात अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेच्या दृष्टीनं यंदा विशेष व्यवस्था करण्यात आली असून निमलष्करी दलांच्या पाचशे ऐंशी तुकड्या यात्रा मार्गावर तैनात करण्यात आल्या आहेत. अहमदाबाद विमान अपघातातल्या एकशे चव्वेचाळीस मृतांची डीएनए चाचणीद्वारे ओळख पटवण्यात आली आहे. त्यापैकी त्र्याऐंशी मृतदेह मृतांच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आले आहेत, अशी माहिती गुजरातचे आरोग्यमंत्री ऋषिकेश पटेल यांनी दिली आहे. उर्वरित मृतदेह योग्य प्रक्रिया आणि ओळख पूर्ण झाल्यानंतर लवकरच संबंधित कुटुंबियांच्या ताब्यात दिले जातील, असंही पटेल यांनी सांगितलं. दरम्यान या विमानाचे कप्तान सुमित सभरवाल यांच्या मृतदेहाचा डीएनए जुळल्यानंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आलं. MUMBAI त आज त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. केरळच्या कोचीहून दिल्लीला जाणाऱ्या इंडिगो कंपनीच्या विमानात आज सकाळी बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आली. ही धमकी मिळाल्यानंतर विमान तातडीने नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरवण्यात आलं. या विमानातील सर्व प्रवासी सुरक्षित आहेत. राज्यात विविध ठिकाणी सरकार विशेष शॉपिंग मॉल उभारणार असून या ठिकाणी ग्राहकांना शेतकऱ्यांकडून शेतमालाची थेट खरेदी करता येईल. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही माहिती दिली. हे मॉल सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर बांधले जातील आणि त्यासाठी कृषी विभागाच्या मालकीची पस्तीस हजार एकर जमीन उपलब्ध केली जाईल, असं ते म्हणाले. गेले काही दिवस जोरदार हजेरी लावून आज पावसानं राज्यात काहीशी विश्रांती घेतली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पाऊस ओसरला आहे. सर्व नद्यांची पाणी पातळीही कमी झाली आहे. आज दुपारी बारा वाजताच्या स्थितीनुसार जिल्ह्यातल्या सर्व नद्यांची पाणी पातळी इशारा पातळीच्या खाली आली आहे. मात्र पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते खचल्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. MUMBAI गोवा महामार्गावर खेड तालुक्यात वळंजवाडी इथं शंभर मीटर परिसरात भेगा पडल्यानं ही वाहतूक एकेरी मार्गावरून सुरू आहे. सातारा जिल्ह्यात पाटण चिपळूण महामार्गावरही रस्ता पाण्याखाली जाऊन खचल्यानं वाहतूक पर्यायी मार्गावर वळवण्यात आली आहे. MUMBAI उपनगर जिल्ह्यात पाण्यात बुडून एकाचा आणि मातीच्या ढिगाऱ्याखालून सापडून एका व्यक्तीचा मृत्यू झाला, तर झाड पडून तीन व्यक्ती जखमी, स्लॅब पडून दोन व्यक्ती जखमी आणि भिंत पडून दोन व्यक्ती जखमी झाले आहेत. तसंच यवतमाळ जिल्ह्यात पाण्यात बुडून एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून धुळे जिल्ह्यात भिंत पडून चार प्राण्यांचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून देण्यात आली आहे.
हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRAत जोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. रत्नागिरी, पुणे, सातारा आणि कोल्हापूरचा घाट परिसर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पुढले चोवीस तास ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीसला मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यासाठी महावेध प्रकल्पाला मुदतवाढ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडामध्ये कनानास्किस इथं होणाऱ्या जी सेव्हन शिखर परिषदेत सहभागी होणार. जनगणना प्रक्रियेविषयी CONGRESS जनतेची दिशाभूल करत असल्याचा भाजपाचा आरोप. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी दोन्ही यात्रामार्ग नो फ्लाईंग झोन घोषित. आणि राज्यात पावसाची विश्रांती, पुढचे दोन दिवस पाच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.